नमस्कार. जसा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेला जवळजवळ येत आहे तसं वारकऱ्यांमध्येही उत्साहाचं वातावरण आहे. त्याचबरोबर अधिकारी असतील, प्रशासनातील कर्मचारी असतील यांना देखील वारकऱ्यांच्या स्वागताची आतुरता लागलेली आहे. असा माहोल आहे हे आपण आज पाहणार आहोत. करमाळा नगरपालिका असेल, करमाळा पंचायत समिती असेल, या वेगवेगळ्या प्रशासनातील विभागामधील अनेक महिला कर्मचारी आज रावगाव येथील श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या स्वागतासाठी आलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या जे सगळ्या महिला कर्मचारी आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. नेमका तुम्ही नगरपालिकेच्या अधिकारी आहात, तुम्ही आज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी आलेला आहात, नेमका हा उत्साह काय, उद्देश काय नेमका?
नाही, ही वारी आज आम्हाला मिळाली खरं तर हे आमचं खरं तर भाग्य आहे खूप. आमची नोकरी लागल्यापासून ही पहिलीच वेळ आहे आम्ही इथं आलो आहे आणि खूप छान वाटतंय, मस्त अनुभव आहे. असंच आपण सगळ्यांनी वारीत सहभागी झालं पाहिजे. आणि आणखी
तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
आता आम्ही वारीची तयारी जवळजवळ 15 दिवस झाले करतोय, पण आज स्वतः अनुभवतोय ते वारी, आम्हाला खूप छान वाटतंय.
तुम्ही वारीत सहभागी झाला आहेत, नेमकं तुम्हाला या माहोलमध्ये नेमकं वेगळं पण काय वाटलं, नेमका आनंद काय याच्यात?
सगळे वारकरी खूप छान, सगळ्यांनी एकदम सांभाळून घेतलं. प्रत्येक वेळेस आम्हाला हे घ्या, तुळशी घ्या, हे घ्या, एकदम सामान, म्हणजे त्यांना आम्ही पहिल्यांदा भेटतो असं काहीच वाटलं नाही, आपुलकी वाटली याच्यामध्ये.
तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
निश्चितच म्हणजे एकदम प्रसन्न वाटतंय. रोजचं जे आम्ही ऑफिसचं काम करतो किंवा जे धकाधकीचं जीवन असतं त्याच्यापासून वेगळा काहीतरी एक्सपिरियन्स आहे हा. आणि इथे म्हणजे असं जे वयाने पण खूप मोठे लोक आहे आमच्यापेक्षा, त्यांच्यामध्ये पण एवढी एनर्जी बघून असं म्हणजे आम्हाला पण खूप पॉझिटिव्ह वाटतंय. आणि शिवाय म्हणजे ही पहिलीच वेळ आहे आमची दिंडी, मला म्हणजे दिंडीमध्ये दिंडी बघायचीच पहिली वेळ आहे आणि त्याच्यामध्ये नोकरीचं पण हे पहिलंच वर्ष आहे, तर मग खूप छान वाटतं की पहिलंच वर्ष आणि पहिल्याच वर्षी दिंडीत सहभागी होतो.
तुमचा काय अनुभव आहे नेमका?
खूप छान वाटते. वारकरी लोक खूप छान, म्हणजे असं वाटूनच नाही दिलं की आम्ही नवीन आहे त्यांच्यासाठी. घरातल्या लोकांसारखे ते आमच्याशी बोलले आणि वारीतलं माझं पण पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे खूप छान वाटते, प्रसन्न वाटते.
आपण पाहिलं की वारीतला हा जी सेवा करण्याचा अनुभव आहे तो प्रत्येकाला मिळावा अशी अपेक्षा असते. तुम्ही देखील या वारीमध्ये सहभागी झालेला आहेत, नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर मी अमरावतीची आहे, पण अमरावतीवरून या प्रशासनात आली, त्यामुळं दिंडीचा मला अनुभव घ्यायला मिळाला आणि खूप भारी वाटलं आहे मला. म्हणजे लाईफमध्ये कुठलं तरी असं वेगळं काहीतरी बघायला मिळालं आणि खूप भारी वाटलं इथं येऊन. आणि दिंडीतल्या लोकांनी पण भरपूर आम्हाला प्रतिसाद दिला आणि खूप प्रेमळ्यांनी बोलले आमच्याशी आणि खूप प्रेमळ्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं आहे दिंडीत, त्यासाठी मी आभारी आहे.
मॅडम, उद्या तुमच्या हद्दीत पालखी आहे, तुम्ही नगरपालिकेमध्ये आहात, नेमकं आज तुम्ही ग्रामीणमध्ये आहात, इथली तुमच्यावर जबाबदारी नाही, पण उद्याच्याला तुम्हाला तुमची जबाबदारी स्वीकारायची, नेमकं त्याच्याबद्दल काय सांगाल? आणि वारकऱ्याची म्हणजे सेवा करणं ही जशी जबाबदारी आहे तसा आनंद बी आहे, नेमकं तुम्ही काय म्हणजे कसं पाहताय त्यात?
हां, आता आपल्या करमाळा शहरामध्ये उद्या वारकरी येणार आहेत ना, तर त्याच्यासाठी आपण सर्व सुविधा पुरवत आहोत. म्हणजे रस्ते, जिथे-जिथे आपल्या रस्त्यात खड्डे वगैरे आहेत, ते आपण बुजवण्याचं काम केलेलं आहे. तसेच वारकऱ्यांसाठी चांगली पाण्याची सोय केली आहे पिण्यासाठी. तसंच आरोग्य हे सगळे आपण कॅम्प वगैरे तिथे नाही का भरवले आहेत. आणि म्हणजे आमच्या ह्या नगरपालिकेकडून जेवढे काही चांगले प्रयत्न करता येतील आमच्या वारकऱ्यांसाठी, ते आम्ही केलेले आहेत मनापासून.
आम्ही जवळजवळ गेल्या महिनाभरापासून वारीची तयारी करतोय. त्यामध्ये रस्ते खड्डे बुजवणं झालं. पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही वेगवेगळे फलक लावलेले आहेत. त्याच्यानंतर फिरते शौचालयाची सोय केली आहे. अशा प्रकारे आम्ही महिनाभर झालं संपूर्ण जण पूर्ण शहरामध्ये.
मला एक सांगा, तुम्ही ज्या सगळ्या नवख्या अधिकारी कर्मचारी आहात, तुम्ही सगळ्या एकाच कलरच्या साड्या घालून आलात, हे असं तुम्ही ठरवूनही केलेलं होतं का कसं?
आम्ही हे ठरवून केलं होतं, कारण एक छान लूक येतो ना सर्वांना असं आणि नऊवार वगैरे घातल्यामुळे कसं प्रॉपर वारी आहे असं म्हणजे वाटतं आपल्याला.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात, तुमचे अनुभव शेअर केले. वारीच्या मार्गावरती अशाच वेगवेगळे विषय घेऊन आपण आपल्यापर्यंत येणार आहोत. धन्यवाद.